नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक खूप महत्त्वाचा आणि बऱ्याच उमेदवारांना पडलेला प्रश्न समजून घेणार आहोत. Reserved category असूनही Selection का होत नाही? बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपल्याकडे category आहे, Cut off कमी आहे, तरीही आपलं नाव लिस्टमध्ये येत नाही आणि तेव्हा कन्फ्युजन वाढत जातं. पण इथे एक गोष्ट स्पष्ट समजून घ्या, Selection न होणं म्हणजे रिजेक्शन नाही. बहुतेक वेळा प्रॉब्लेम सिस्टीममध्ये नसतो, प्रॉब्लेम प्लॅनिंगमध्ये असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी कोणालाही ब्लेम करणार नाही, कोणतीही अफवा सांगणार नाही, फक्त ॲक्च्युअल प्रोसेस आणि प्रॅक्टिकल mistakes क्लिअर करणार आहे. जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला समजेल की Reserved असूनही Selection कुठे आणि का अडतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये काही प्रश्न असतील तर विचारा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण बघूया सेक्शन नंबर 1, category म्हणजेच गॅरंटी हा सर्वात मोठा गैरसमज. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत सगळ्यात मोठा मिसकन्सेप्शन. बरेच Reserved category candidates हे मानतात की मी SC, ST, OBC, SBCमध्ये आहे म्हणून Selection माझं कन्फर्म आहे. हा विचार खूप मोठा आणि घातक गैरसमज आहे. तुमच्या कॅटेगरीमध्ये ॲडव्हान्टेज आहे हे खरे आहे, पण तो ॲडव्हान्टेज ऑटोमॅटिक नाही. जर तुम्ही प्रिफरन्स चुकीचा दिला, डॉक्युमेंट्स व्यवस्थित दिले नाही किंवा ऑर्डर नीट न ठरवला तर category ॲडव्हान्टेज न्यूट्रलाइज होतो. सोप्या भाषेत सांगायचं तर category म्हणजे शॉर्टकट नाही, तर category म्हणजे फक्त रूल बुक आहे. जो रूल बुक समजून घेतो तो प्रोसेसमध्ये टिकतो आणि जो इग्नोर करतो तो मार्क्स जास्त असूनही प्रोसेसमध्ये बाहेर पडतो. आता आपण एक छोटा एक्झाम्पल घेऊया. समजा तुमचा Cut off perfect आहे, तुमचे मार्क्स 130+ आहेत, पण तुम्ही प्रिफरन्समध्ये सर्व पॉप्युलर डिस्ट्रिक्ट फर्स्ट ठेवल्यात आणि बॅकअप डिस्ट्रिक्ट डायरेक्ट इग्नोरच केल्यात, तेव्हा तुमचा category ॲडव्हान्टेज असूनही कम्प्लिटली न्यूट्रलाइज होईल. आणखी एक एक्झाम्पल घेऊया. समजा तुमची नॉन क्रिमिलेयर किंवा अदर कुठले डॉक्युमेंट 14 मे 2025 आधीचे किंवा मिसिंग असेल किंवा कन्व्हर्जन सर्टिफिकेट तुम्ही ॲड केलं असेल आणि DV वेळी तो मिसिंग असेल, तर document verification वेळी इश्यू येतो. कारण सिस्टीम फर्स्ट डॉक्युमेंट चेक करतो, नंतर मार्क्स, नंतर प्रिफरन्स, म्हणून डॉक्युमेंट इश्यू असला की category ॲडव्हान्टेज मिळत नाही. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, Reserved आहे, category आहे, हा ॲडव्हान्टेज आहे हे खरे आहे, पण Selection गॅरंटेड नाही. कारण Selection होण्यासाठी तुम्हाला लागते smart preference strategy, correct documents आणि सिस्टीम रूल्सची नीट समज. हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. आता जो पुढे व्हिडिओ बघतो तो हा मिसकन्सेप्शन कधीही करणार नाही. आता आपण बघूया section number 2, wrong district preference order, reserve कॅन्डिडेटचा खरा धोका. मित्रांनो, आता आपण त्या पॉईंटकडे येतो जिथे 90% Reserved category candidate चुकतात. Category असूनही Selection का होत नाही याचं सगळ्यात मोठं कारण आहे डिस्ट्रिक्ट प्रिफरन्स ऑर्डर.
बरेच विद्यार्थी असे करतात, माझे मार्क्स चांगले आहेत, category आहे, म्हणून आधी बेस्ट डिस्ट्रिक्ट टाकतो. आणि बेस्ट डिस्ट्रिक्ट म्हणजे कोणते? तर पुणे, मुंबई, ठाणे, नाशिक, नागपूर. आता येथे प्रॉब्लेम काय आहे ते समजून घ्या. हे डिस्ट्रिक्ट फक्त तुमच्यासाठीच पॉप्युलर नाही, तर हे डिस्ट्रिक्ट 150+, 160+, 170+ marks असलेल्या कॅन्डिडेटसाठीही पॉप्युलर आहे. सिस्टीम असं काम करत नाही की हा Reserved आहे, चला याला आधी घेऊ. सिस्टीम रँक वाईज काम करतं. डायरेक्ट प्रिफरन्समध्ये पहिल्यांदा high rank plus same category candidate adjust होतो. तुम्ही जर पॉप्युलर डिस्ट्रिक्ट फर्स्ट टाकला आणि तुमचा रँक त्या डिस्ट्रिक्टसाठी सफिशियंट नसेल, तर सिस्टीम तुम्हाला त्या डिस्ट्रिक्टसाठी स्किप करतं आणि इथेच मोठी चूक होते. आता बरेच कॅन्डिडेट्स पहिले 5 ते 6 प्रिफरन्सेस सगळ्या हाय डिमांड डिस्ट्रिक्ट टाकतात. मग रिझल्ट काय होतो? सिस्टीम तुम्हाला एकामागोमाग एक स्किप करत जातो आणि शेवटी योग्य डिस्ट्रिक्ट असूनही तुम्ही आउट होता. हे मार्क्सचं फेल्युअर नाही, तर हे प्लॅनिंगचं फेल्युअर आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे Reserved candidates असं मानतात की आपल्यासाठी कॉम्पिटिशन कमी आहे, पण ट्रूथ काय आहे माहीत आहे का? Reserved कॅटेगरीमध्येही हाय स्कोरर्स कॅन्डिडेट्स असतात. जे students process, rules, preference logic perfect समजून घेतात, ते सेम कॅटेगरीमधून आधी ॲडजस्ट होतात. म्हणून लक्षात ठेवा, डिस्ट्रिक्ट प्रिफरन्स म्हणजे विश लिस्ट नाही, तर डिस्ट्रिक्ट प्रिफरन्स म्हणजे सिलेक्शन स्ट्रॅटेजी आहे. आणि जो स्ट्रॅटेजी न समजता प्रिफरन्स भरतो, तो Reserved असूनही Selection गमावतो. पुढच्या सेक्शनमध्ये मी सांगणार आहे सिस्टीम डिस्ट्रिक्ट प्रिफरन्स कसं प्रोसेस करतं. हा सेक्शन समजला तर तुमचं 50% कन्फ्युजन इथेच क्लिअर होईल. Section number 3, district प्रिफरन्सवर सिस्टीम नेमकं कसं काम करतं. मित्रांनो, आता आपण त्या भागाकडे येतो जिथे सगळ्यात जास्त कन्फ्युजन असतं, सिस्टीम नेमकं कसं काम करतं. खूप जणांना असं वाटतं की सिस्टीम आधी डिस्ट्रिक्ट बघतो, मग मार्क्स बघतो, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. सिस्टीमची ऑर्डर लक्षात ठेवा. स्टेप नंबर 1, रँक तयार होतो. सर्व कॅन्डिडेटचा पहिल्यांदा रँक तयार होतो आणि हा रँक तयार होतो marks, category rules, reservation policy आणि मेरिट लॉजिक. डिस्ट्रिक्ट प्रिफरन्स इथे अजून आलेलाच नसतो. Step number 2, category wise segregation. नंतर सिस्टीम category wise candidates वेगळे करतो. Open, OBC, SC, ST, SBC, VJNT. इथेही एक गोष्ट लक्षात ठेवा, category म्हणजे प्रायोरिटी नाही, तर category म्हणजे सेपरेट क्यू आहे. Step number 3, district preference apply होतो. आता सिस्टीम कॅन्डिडेटचा रँक घेऊन त्यांच्या प्रिफरन्स लिस्टमध्ये जातो. प्रिफरन्स लिस्टमध्ये first district, second district, third district. मग सिस्टीम पहिल्यांदा पहिल्या डिस्ट्रिक्टमध्ये जातो. त्या डिस्ट्रिक्टमध्ये वॅकन्सी आहे का, सेम कॅटेगरीची सीट आहे का, तुमचा रँक त्या सीटसाठी सफिशियंट आहे का? जर त्यांनी याचे ॲन्सर हो असतील, तर तेथेच Selection lock होतं.
जर एक जरी ॲन्सर नाही असेल, तेव्हा सिस्टीम तुम्हाला स्किप करतो आणि पुढच्या प्रिफरन्सकडे जातो. सिस्टीम मागे फिरत नाही. एकदा डिस्ट्रिक्ट स्किप झाला की तो परत चेक केला जात नाही. म्हणूनच प्रिफरन्स ऑर्डर खूप क्रिटिकल जातो. आता बघूया कॉमन रॉंग थिंकिंग. काही कॅन्डिडेट्स असं समजतात, पहिला डिस्ट्रिक्ट नसेल तर दुसऱ्यात ॲडजस्ट करेल आणि पहिला सोडेल. सिस्टीम असं ॲडजस्ट करत नाही. सिस्टीम एकाच वेळेला एकाच डिस्ट्रिक्ट लॉक करतो. आता एक छोटं प्रॅक्टिकल एक्झाम्पल बघूया. समजा तुमचा रँक आहे 4500, Reserved Category आहे, पुणे डिस्ट्रिक्टमध्ये सीट्स 3500 रँकपर्यंत भरली. तेव्हा सिस्टीम काय करेल? पुणे डिस्ट्रिक्ट स्किप करेल आणि नेक्स्ट प्रिफरन्स चेक करेल. जर पुढचा डिस्ट्रिक्ट पण हाय डिमांड असेल तर तो पण स्किप आणि मग शेवटी तुमच्याकडे वॅकन्सी असलेल्या डिस्ट्रिक्ट प्रिफरन्स लिस्टमध्ये उशिरा असेल, तेव्हा तुम्ही प्रोसेसमधून बाहेर पडता. मित्रांनो, सिस्टीम कठोर नाही, सिस्टीम ब्लाइंडली रूल बेस्ड आहे. जो रूल समजतो तो सिस्टीम वापरतो, जो अज्युम करतो तो सिस्टीममध्ये अडकतो. पुढच्या भागात मी सांगणार आहे सगळ्यात महत्त्वाचा सेक्शन, Reserved असूनही कॅन्डिडेट कुठे कुठे चुका करतात. हा भाग ऐकून बऱ्याच जणांना आपली चूक कळेल. आता बघूया सेक्शन नंबर 4, Reserved असूनही Selection का होत नाही? मित्रांनो, आता आपण त्या चुका पाहणार आहोत ज्या Reserved कॅन्डिडेट सर्वात जास्त करतात. या चुका मार्क्सशी संबंधित नसतात, तर या चुका प्रोसेस आणि प्लॅनिंगशी संबंधित असतात. मिस्टेक नंबर 1, बेस्ट डिस्ट्रिक्ट आधीच टाकायचा हा हट्ट. बरेच जण असं ठरवतात, मला पुणे पाहिजे, नाहीतर काहीच नको. हा हट्ट सिलेक्शन प्रोसेसमध्ये सगळ्यात मोठा धोका आहे, कारण पुणे, मुंबई, ठाणे हे डिस्ट्रिक्ट लिमिटेड वॅकन्सी आणि हाय रँक डिमांड असलेले आहेत. Reserved असूनही जर तुमचा रँक त्या डिस्ट्रिक्टसाठी फिट नसेल, तर सिस्टीम तुम्हाला सरळ स्किप करतो. मिस्टेक नंबर 2, बॅकअप डिस्ट्रिक्ट न ठेवणे. दुसरी मोठी चूक म्हणजे माझे मार्क्स चांगले आहेत, मला बॅकअप कशाला? पण सिस्टीम बॅकअप बघत नाही. सिस्टीम फक्त तुमची प्रिफरन्स लिस्ट बघतो. जर तुमच्या लिस्टमध्ये मीडियम लेवल किंवा लो डिमांड डिस्ट्रिक्ट नसेल, तर Selection होण्याची चान्स तुम्ही स्वतःच कमी करता. मिस्टेक नंबर 3, category आहे म्हणजे कॉम्पिटिशन कमी असेल असा समज. हा फार मोठा भ्रम आहे. Reserved कॅटेगरीमध्येही हाय स्कोरर्स कॅन्डिडेट्स असतात, प्रॉपर प्लॅनिंग असलेले कॅन्डिडेट्स असतात, जे सिस्टीम समजून प्रिफरन्स भरतात आणि ते आधी ॲडजस्ट होतात. मिस्टेक नंबर 4, डॉक्युमेंट इश्यूला लाईटली घेणे. काही जण म्हणतात, आता नाही लागला सर्टिफिकेट तर नंतर देऊ. सिस्टीम नंतर स्वीकारत नाही. एक डॉक्युमेंट मिसिंग असेल तरी तुम्ही कितीही मार्क्स आणले तरी Selection थांबतं. मिस्टेक नंबर 5, सिस्टीम आपल्यासाठी ॲडजस्ट करेल असा विश्वास. मित्रांनो, सिस्टीमकडे भावना नाही. System strictly rule follow करतो. तुमच्यासाठी एक्स्ट्रा चान्स सिस्टीम देत नाही. मित्रांनो, Selection थांबतो कारण मार्क्स कमी नसतात, category चुकीची नसते, पण स्ट्रॅटेजी चुकीची असते. म्हणूनच Reserved असूनही Selection नाही हे सिस्टीमचं फेल्युअर नाही, तर हे प्लॅनिंगचं फेल्युअर आहे. आता पुढच्या सेक्शनमध्ये आपण बघणार आहोत गोल्डन रूल्स, सिलेक्शन प्रोसेसमध्ये टिकून राहण्यासाठी एकच नियम. हा रूल समजला तर 80% चुका तिथेच थांबतात. आता आपण बघूया section number 5, golden rules, selection टिकवून ठेवण्यासाठी एकच नियम.
मित्रांनो, आता आपण त्या एकमेव नियमाबद्दल बोलणार आहे जो समजला की सिलेक्शन प्रोसेस खूप सोपी होते. हा रूल फार कॉम्प्लेक्स नाही, पण जो इग्नोर करतो तो प्रोसेसमधून बाहेर पडतो. गोल्डन रूल असा आहे, प्रिफरन्स नेहमी रँक बेस द्या, विश बेस नाही. सोप्या भाषेत सांगायचं तर मला कुठे जायचं आहे यापेक्षा माझा रँक कुठे फिट होतो हे जास्त महत्त्वाचं आहे. डिस्ट्रिक्ट प्रिफरन्स ही इच्छा नसते, तर ही एक कॅल्क्युलेशन असते. तुमचा रँक, तुमची category आणि त्या डिस्ट्रिक्टची डिमांड या तिन्ही गोष्टी एकत्र जुळल्या तरच Selection होतं. मित्रांनो, प्रिफरन्स भरताना स्वतःला हा प्रश्न नक्की विचारा, या डिस्ट्रिक्टमध्ये माझ्यासारख्या रँकचे किती कॅन्डिडेट्स असतील? या डिस्ट्रिक्टमध्ये माझ्या कॅटेगरीसाठी किती सीट्स रिअलिटिव्हली असतील? जर पहिला डिस्ट्रिक्ट स्किप झाला तर दुसरा डिस्ट्रिक्ट मला कव्हर करेल का? जर या तिन्ही प्रश्नांची उत्तर हो असतील तर तुम्ही योग्य ट्रॅकवर आहात. आणखी एक गोल्डन रूल लक्षात ठेवा, फर्स्ट प्रिफरन्स स्ट्रॉंग असली पाहिजे, not risky. Risky preference ठेवा, पण लिस्टच्या मिडल किंवा लास्टमध्ये. मित्रांनो, इथे सिस्टीमला इम्प्रेस करायचं नसतं, तर सिस्टीमला फिट व्हायचं असतं. जो फिट होतो तो सिलेक्ट होतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून एक गोष्ट क्लिअर झाली असेल, Reserved Category म्हणजे गॅरंटी नाही. गॅरंटी मिळते तेव्हा योग्य प्लॅनिंग असते, योग्य प्रिफरन्स ऑर्डर असतो आणि सिस्टीम समजून घेतलेलं असतं. Selection थांबतं कारण मार्क्स कमी असतात असं नाही. Selection थांबतं कारण स्ट्रॅटेजी चुकीची असते. तुम्ही जर category ॲडव्हान्टेज समजून स्मार्ट प्रिफरन्स दिले आणि डॉक्युमेंट्स परफेक्ट ठेवले तर सिस्टीम तुम्हाला कुठेही अडवू शकत नाही. हा व्हिडिओ मी कोणाला घाबरवण्यासाठी केला नाही, तर तुमचा एक वर्ष वाया जाऊ नये म्हणून केला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, कारण अशी माहिती जास्त लोकांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तयारी ठेवा आणि प्लॅनिंग स्मार्ट ठेवा. धन्यवाद.